ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिद्धगिरी हॉस्पिटल येथे महिनाभर हृदयरोगासंदर्भात मोफत उपचार केले जाणार. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रकाश भरमगौंडर यांची माहिती. परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या आशीर्वादाने निराधारांना आधार या तत्वावर पश्चिम महाराष्ट्रात सिद्धगिरी हॉस्पिटल येथे ना नफा ना तोटा या तत्वावर रुग्णांना मोफत व माफक दरामध्ये सेवा देण्याचं कार्य करण्यात येत आहे. या रुग्णालयात 30 जूनपर्यंत एक महिना हृदयरोगासंदर्भात मोफत उपचार केले जाणार आहेत. गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रकाश भरमगौंडर यांनी केलं.
जन्मजात होल आहे, जे होल क्लोज करणं गरजेचं आहे जेणेकरून त्यांचे लंगचे प्रेशर वाढणार नाही. आता ते होल क्लोज करण्यासाठी अगोदर सर्जिकल क्लोजर करण्याची आवश्यकता होती. आता आपण तेच क्लोजर ट्रान्सकॅथेटर, म्हणजे जशा पद्धतीनं अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करतो तशा पद्धतीनं ब्लड वेसलमधून कॅथेटर टाकून क्लोज करण्यासाठी सुविधा चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये transcatheter closure, ASD, PDA, VSD या सर्व मार्गदर्शन ही चालू केलेलं आहे. Angiography, angioplasty, coronary angiography, coronary angioplasty, peripheral angiography, angioplasty, त्याचसोबत रिनल म्हणजे किडनीच्या संदर्भात असणारी अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी या सर्व सुविधा चालू आहेत. त्यासोबत एखाद्या पेशंटचा हार्ट रेट कमी झाला त्याच्यासाठी लागणारा permanent pacemaker in indicated cases किंवा एखाद्या पेशंटसाठी लागणारा ICD implantation हे पण आपण स्कीम आणि those who are affordable आहे दोघांसाठी दोन्ही प्रकारच्या प्रवर्गासाठी आपण चालू केलेलं आहे. त्याचबरोबर प्रायमरी फोकस अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी सोबतच आपण ASD closure, PDA closure, VSD closure, coarctoplasty, balloon coarctoplasty या सर्व विषयावर सुद्धा आपण ट्रीटमेंट चालू केलेली आहे. अगोदर ज्या व्यक्तींना होल होतं, ज्यांचं अगोदर सर्जिकल क्लोजरच करावं लागायचं, अशा व्यक्तींसाठी, अशा पेशंटसाठी आता आपण transcatheter closure without general anaesthesia, फक्त लोकल ॲनास्थेशियामध्ये विथ सिडेशन, विदाऊट सिडेशन अशा दोन्ही पद्धतीनं जशी जशी गरज असेल तशा पद्धतीनं चालू केलेलं आहे. तरी ज्या व्यक्तींना अफोर्डेबिलिटीचा इश्यू आहे, इकॉनॉमिकल प्रॉब्लेम आहे, ते सर्व सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये येऊन गव्हर्नमेंटच्या स्कीम, स्वामीजींच्या निधीमधून, फंडामधून होणाऱ्या सहाय्यता, त्याच्यामध्ये आपण हे सर्व प्रोसिजर्स इन्क्लूड केलेले आहेत.
हृदयाशी संबंधित रुग्णांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. यावेळी विवेक सिद्ध, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, सत्याप्पा बाने, दयानंद डोंगरे, अभिजित चौगले यांच्यासह रुग्णालय कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार विवेक सिद्ध यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.